नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र पिंजरकर आणि आज पुन्हा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी हे काटेसावरचे झाड व याचे उपयोग. हे जे आपल्याला समोर दिसते, जे लाल लाल फुलाचे जे आपल्याला हे समोर झाड दिसते, याला काटेसावर म्हणतात. हिंदीमध्ये सेमल किंवा सेमर या नावाने ही वनस्पती ओळखल्या जाते. मित्रांनो, आमच्या ग्रामीण भागात हिला काटसायळ या नावाने या वनस्पतीला ओळखल्या जाते. मित्रो, ही वनस्पती अत्यंत उपयोगी व मोलाची आहे. हे काटसायळचे झाड, याला असे काटे राहतात. हा जो आपल्याला समोर गोंद दिसतोय हा या झाडाचा गोंद आहे. या काट्या काट्यामध्ये हा जो आपल्याला गोंद दिसतोय याला मोचरस म्हणतात. मित्रांनो, ही वनस्पती खूप उपयोगी व कामाची आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर मुरुम, वांग, डाग धब्बे असतील त्या लोकांसाठी वनस्पती खूप उपयोगी व कामाची आहे. काय करायचं आहे आपल्याला, हे जे समोर काटे काटे दिसतात ना, तर हे काटे आपल्याला या वनस्पतीचे काढायचे आहेत व याचे चूर्ण करायचे आहे. याच्यामध्ये थोडंसं बेसन व थोडीशी हळद टाकून दुधात याची पेस्ट तयार करायची आहे व संध्याकाळी झोपतेवेळी आपल्याला ही पेस्ट चेहऱ्यावर लावायची आहे. असं आपण किमान 14 ते 15-20 दिवस करतो तर मित्रांनो, आपल्या चेहऱ्यावरील डाग, धब्बे, वांग, सुरुकल्या व काळेपणा जाऊन आपला चेहरा गोरा होतो व आपल्या चेहऱ्यावरील स्किन टवटवीत होऊन चेहरा सुंदर व कांतिमय दिसतो. मित्रांनो, या वनस्पतीला आपण ठीक पाहून घ्या. हे जे आपल्याला समोर दिसते हे लाल लाल फुलं, हे या वनस्पतीची, या काट्याची, या वनस्पतीची ओळख आहे. तसंच हे जे फूल दिसते हे या वनस्पतीचे फूल आहे. कुठे कुठे या फुलाचे हे जे मागचे टोक आहे या टोकाची भाजी करतात. कारण मित्रांनो, हे जे टोक जरी आपल्याला दिसते परंतु हे अत्यंत पौष्टिक आहे. याच्या सेवनाने आपल्या शरीरातले बरेचसे विकार, बरेचसे आजार दूर करण्यासाठी मदत होते. तर महिलांना श्वेतप्रदर असतो, ज्या महिलांना श्वेतप्रदर असते त्या महिलांनी या फुलाचे टोक काढायचे आहे व याचे चूर्ण करायचे आहे. याच्यामध्ये समभाग समभाग खडी साखर आपल्याला घ्यायचं आहे आणि याचे चूर्ण आपल्याला सकाळ संध्याकाळ एक एक चम्मच घ्यायचा आहे. असं जर आपण 15-20 दिवस करता तर आपला श्वेतप्रदर ल्युकोरिया हा समूळ नष्ट होतो. आपल्याला जर फुलं जर नाही सापडले तर याच वनस्पतीच्या मुळ्या आपल्याला काढायच्या आहेत व या मुळावरची साल घेऊन याचे चूर्ण करायचे आहे व या चूर्णाच्या सोबत खडी साखरेचे सुद्धा आपल्याला सेवन करायचे आहे. या मुळाच्या चूर्णाचे सेवन जर आपण एक एक चम्मच करताय तरी सुद्धा आपला ल्युकोरिया श्वेतप्रदर हा जळामुळा सुद्धा नष्ट होतो. मित्रांनो, या फुलामध्ये एवढा पावर आहे की आपल्या रक्ताला पातळ करण्यासाठी, आपल्या रक्ताला शुद्ध करण्यासाठी अत्यंत उपयोगी व कामाचं फूल आहे. मित्रांनो, हे फुलं इथे समोर पडलेले आहेत, याला तोडण्याची गरज नाही. असे पडलेले फुलं आपल्याला वेचायचे आहेत व वेचून याचे चूर्ण करायचे आहे. चूर्ण करून आपल्याला सकाळ संध्याकाळ एक एक चम्मच चूर्ण आपण पाण्यासोबत घेतो तर मित्रांनो आपलं रक्त शुद्ध होऊन रक्त पातळ होते, रक्तातील दूषितपणा जातो. तसंच रक्तात कोलेस्ट्रॉल असेल तर ते कोलेस्ट्रॉल सुद्धा दूर होते. घट्ट रक्त पातळ होण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. तसंच आपल्या शरीरातले ब्लॉकेज सुद्धा दूर करते. जर का कुणाला रक्तपित्ताचा आजार असेल, रक्तपित्त म्हणजे रक्तात जर पित्त मिसळ झालेलं असेल तर त्या रक्तातल्या पित्ताला दूर करण्यासाठी या फुलाचे चूर्ण घ्यायचे आहे व याचे चूर्ण सहजात आपल्याला एक एक चम्मच घ्यायचे आहे. असे महिनाभर आपण सतत करा, आपल्या रक्तातले पित्त दूर होते, म्हणजेच रक्तपित्त हा आजार आपला पूर्णपणे दूर होतो. मित्रांनो, या वनस्पतीचे भरपूर उपयोग आहे. पुन्हा एक वेळा हे संपूर्ण फुलांनी लादलेले असले त्यावेळेस मी याचा व्हिडिओ बनवणार. तर मित्र, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.